ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
शहरात विविध भागातील स्वामी समर्थांच्या मंदिरात शनिवारी होमहवन, महाआरती, गुलालोत्सव आणि महाप्रसाद सोहळा पार पडला. श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज यांच्या एकशे सत्तेचाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्त दिनांक सव्वीस एप्रिल रोजी नौजवान गल्ली चौपाड येथील श्री स्वामी समर्थ मंदिर येथे दुपारी बारा वाजता गुलालाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर तीन ते चार हजार भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी मंडळाचे कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक व महिलांचा मोठा सहभाग होता.
गडबड गोंधळ कुणी करू नका, सगळ्यांना व्यवस्थित जेवण मिळेल. हॅलो हॅलो, स्वामींचे फोटो कुणीही काढायचे नाही, पटकन दर्शन घ्या, गर्दी पडलीये. कुणी सुद्धा सेल्फी फोटो काही काढायचा नाही, पटपट पट दर्शन घ्या.